नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीने पनीरची भाजी कशी बनवायची ती बघत आहे. कांदा आणि टमाटर बारीक कापून घेतलेला आहे आणि कांद्याला भाजून घेऊया. बघा, छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत कांदा भाजून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे टमाटर भाजून घेऊया. लसूण घेतलेला आहे, लवंग, मिरे आणि आलं. कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा, लसूण, आल्याचं पेस्ट बनवून घेतलेला आहे. या प्रकारे टमाटरचं पण पेस्ट मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. बारीक करायचं, बारीक केलं तर भाजीला छान चव येत असतं, ग्रेव्ही जी आहे ती छान बनतं. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकूया. तेल झालं की आपण जिरं टाकूया. जिरं छान झालेलं आहे. यामध्ये टाकूया लसूण, आलं पेस्ट आणि कांदा पेस्ट. टमाटर भाजून घेतलेला होता. आता आपण टमाटर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तेव्हापर्यंत कांदा, लसूण, आलं पेस्ट छान असं होत आहे. टमाटरचं पेस्ट बनवून घेतलेलं आहे. आता आपण कांदा लसूण पेस्टमध्ये टमाटर पेस्ट सोडूया आणि तेल सुटतपर्यंत मसाला होऊ देऊया. बघा, छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये टाकूया तिखट, धनी पावडर आणि हळद. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ. छान असं आता मिक्स करून घेऊया आणि हा जो मसाला आहे तो तेल सुटतपर्यंत छान होऊ द्यायचा, म्हणजे ग्रेव्ही जी आहे ती छान बनत असतं. इथे मी एक पाव पनीर घेतलेला आहे, बारीक बारीक कापून घेत आहे. लहान मोठा आकार आपण देऊ शकतो. बघा, छान असं ग्रेव्ही जो मसाला आहे त्याला छान तेल सुटलेलं आहे. इथे मी कढईमध्ये पाणी ठेवत आहे. पाण्यामध्ये आपण पनीर आहे ते थोडंच शिजवून घेऊया. या प्रकारे भाजी बनवली तर भाजीला खूप छान चव येतं, पनीर चविष्ट वाटतं. छान असं पनीर थोडंच शिजवून घेतलेलं आहे.
बघा, छान असं मसाल्याला तेल सुटलेलं होतं, त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं. पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता छान उकळी येऊ देऊया आणि पनीर टाकूया. आता यामध्ये टाकत आहे गरम मसाला. गरम मसाल्याने छान चव येत असतं आणि थोडा वेळ शिजू द्यायचं. रसा पातळ ठेवायचा की घट्ट ते आपल्यावर आहे. मी या प्रकारे रसा ठेवलेला आहे. छान अशी भाजी बनवून तयार आहे आणि घरच्या साहित्यामध्ये बनवलेली आहे. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. वरून आपण कोथिंबीर टाकूया. मसाला छान मिक्सरमध्ये बारीक करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. खूप सोपी आहे बनवायला आणि खायला पण चविष्ट लागतं. Bye bye.